श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामास्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, पौष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि पौष महिना हा शुभ की अशुभ, या पौष महिन्याला अनेकाच्या महिन्यामध्ये पौष महिना आला की शुभ कार्य समोर ढकल्याची एक प्रथा आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणतेही शुभ कार्य करत नाही. नवीन घर बांधलेला असेल तर वास्तुशांती म्हणजे गृहप्रवेश करत नाही. कुठल्याही जाती धर्मामध्ये लग्न टाळाटाळी करतात. तर या महिन्यामध्ये शुभ कार्य करणं हे शुभ मानलं जातं की अशुभ मानलं जातं? शास्त्रानुसार या महिन्याला शास्त्रानुसार काय माहिती दिलेली आहे शास्त्रामध्ये की या पौष महिन्यामध्ये कोणतेही कार्य केलेलं ते अशुभ मानलं जातं का, आणि कोणतं कार्य करायला पाहिजेत आणि कोणतं कार्य नाही करायला पाहिजेत, या महिन्यामध्ये काय करावे काय नाही करावे, या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. पौष महिन्याबद्दल आपण बरेच कार्य करतो, पण बऱ्याच लोकांना कोणतेही कार्य केल्याने त्याच्या मागचं जे कारण आहे तर 99% लोकांना माहिती नसतं. कारण आपल्या घरातले जे पूर्वज जी कोणतीही प्रथा कोणतंही कार्य करत आले त्याच्यानुसारच आपण ती प्रथा पुढे चालत नेतो, पण त्याच्या मागचं कारण काय असतं हे माहिती नसतं. तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की पौष महिना अशुभ की शुभ याबद्दल मी माहिती देणार, म्हणून प्लीज सर्वांनाच माहिती पाहिजे ही, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. त्या पहिले प्लीज प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका. लाईक करायला फक्त 1 सेकंड लागतो आणि एका सेकंदाच्या लाईकमुळे मला भरपूर उत्साह येतो आणि भरपूर वेळ लावून भरपूर माहितीनुसार शास्त्रानुसार तुमच्यासमोर मी माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून प्लीज लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला एक सेवा म्हणून कमेंट करायला विसरू नका. माहिती आवडली असेल, तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्याकडे पण काही माहिती असेल तर तुम्ही नक्कीच शेअर करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. मकर संक्रांत पौष महिन्यामध्ये म्हणजे 2025मध्ये सण किती असतात आणि या पौष महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्य करणं म्हणजे पौष महिना आले की आपल्या मुला मुलींचे लग्न करण्याचा, म्हणजे ज्या घरामध्ये मुला मुली आहेत आणि लग्नाचं बोलणी चालू आहे त्या घरामध्ये एकच विचार असतो की आता पौष महिना लागलेला आहे, आता या महिन्यामध्ये काही बोलणी करायची नाही, पाहण्याचा कार्यक्रम पण ठेवायचा नाही आणि लग्न ठरवाठरवीचं आणि लग्न ठरलेलं असेल तरी पण एक महिना लांबवतात. तर हे बरोबर आहे की नाही, याला शास्त्र आधार काय आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता वास्तुशांती आहे, बऱ्याच लोकांचं बांधकाम होऊन जातं, घराचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं, पण पौष महिना लागला की ती वास्तुशांती थांबवल्या जाते. तर हे कितपत खरं असतं? बऱ्याच लोकांना आता याच्यामध्ये पाहायला गेलं तर अशा कोणत्याही धर्मामध्ये, कोणत्याही शास्त्रामध्ये, कोणत्याही ग्रंथामध्ये पौष महिना हा पूर्ण अशुभच आहे असा कुठेही लिहिलेलं नाही आहे. पण काही काही कार्ये आता या महिन्यामध्ये कसं असतं, धनु मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, तर तो प्रवेश मकर संक्रांतीपर्यंत चालूच असतो. म्हणून धनुमास म्हणजे धनुर्मास मासाचे काही दिवस पौष मासामध्ये सुद्धा, पौष महिन्यामध्ये सुद्धा असतात. म्हणून धनुर्मास हा जो महिना आहे हा खूप अत्यंत शुभ असतो आणि याच्यातले काही दिवस या महिन्यामध्ये सुद्धा असतात. म्हणून या महिन्यामध्ये तुम्ही कोणतंही सेवा केली, एखादं कार्य केलं, एखादं म्हणजे तुमची वास्तुशांती असेल, तुमचं बांधकाम झालेलं आहे, काम पण चालू आहे, थोड्या दिवसावर आलेलं आहे, तर तुम्ही वास्तुशांती केव्हाही करू शकता. वास्तुशांतीला निषेध नाही आहे, वर्ज्य नाही आहे. परत दुसरी गोष्ट, आता 2025 आता हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि पौष महिना जानेवारी महिन्यातच येतो दरवर्षी, म्हणजे आपले मराठी महिने वेगळे. आता हे पौष महिना, चैत्र महिना, वैशाख महिना हे का पडलेलं आहे? प्रत्येक पौर्णिमेला म्हणजे चंद्राचा आपल्याला चंद्र नक्षत्र असतो, तर या नक्षत्राप्रमाणे नक्षत्र आहेत, हे प्रत्येक नक्षत्राचे नाव प्रत्येक महिन्याला बदलत असतात. म्हणजे नक्षत्र जसं चंद्र प्रत्येक पौर्णिमेला चंद्र नक्षत्र असतो, तसं प्रत्येक याला नाव दिलेलं आहे. म्हणजे चित्रा चैत्र, चित्रा चैत्र नक्षत्र म्हणजे चैत्र महिना, परत वैशाख म्हणजे वैशाख महिना, म्हणजे प्रत्येक याला एक एक नाव पडलेलं आहे. आणि ह्या नावानुसार आपल्याला या महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं तर ते अशुभ होत नाही. आणि दुसरी गोष्ट, याच महिन्यामध्ये श्री खंडोबाराय आणि म्हाळसा देवी यांचं पाली येथं यांचा या महिन्यामध्ये कृष्ण म्हणजे शुल्क पक्षाच्या अष्टमीला हा विवाह पार पडलेला आहे. नवमीच्या वेळेस हा विवाह पार पडलेला आहे आणि या दिवशी पाली येथे खूप मोठा उत्सवसुद्धा साजरा केला जातो. आणि पाली येथे बरेच लोक खूप उत्साहानं आणि बरेच लोक वेळातला वेळ काढून या उत्सवाला सामीलसुद्धा होतात. बरेच सेवेकरी, बरेच भक्त पाली येथे दर्शनासाठी जातात, कारण तिथं श्री खंडेराय आणि म्हाळसाचा विवाह पाली येथे पौष महिन्यामध्येच झालेला आहे. तर तो देवी देवतांचा विवाहसुद्धा या महिन्यामध्ये झालेला आहे. तर आपल्या विवाहाला असं कुठेही असं घडलेलं नाही की पौष महिन्यामध्ये आपल्या मुलीचं लग्न झालं किंवा आपल्या मुलाचं लग्न झालेलं आहे आणि ते लग्न टिकलं नाही किंवा त्या लग्नाला यश प्राप्त आलं नाही, असं कुठेही शास्त्रामध्ये लिहिलेलं नाही आणि असं घडलंसुद्धा नाही. पण एक समज आहे, जे आपले मोठे लोक पूर्वज जी प्रथा आलेली आहे तीच आपण ते पाळत असतो. पण केल्यावर सुद्धा असं काही होत नाही की का केलं असं सुद्धा नाही आणि याला शास्त्राचा काही आधारसुद्धा नाही. हां, असे बरेच आता धनु राशीतून मकर राशीमध्ये सूर्य जेव्हा प्रवेश करत असतो, आता प्रत्येक वेळेला म्हणजे सूर्य वेगवेगळ्या राशीमध्ये प्रवेश करतो आणि मेन म्हणजे शनिदेव आणि सूर्यदेव या दोघांचा संबंध पुत्र आणि बाप लेखांचा म्हणजे पुत्र आणि पिताचा संबंध आहे. आणि या महिन्यामध्ये शनिदेवाचा जास्ती प्रभाव असतो आणि या महिन्यामध्ये असं कोणतीही तुम्ही सेवा केली तर तुम्हाला शनीचा दोष असतो तो दूर होत असतो. शनिदेवाचा आपल्याला भरपूर आशीर्वाद प्राप्त होत असतो, तुमची सेवा वाया जात नाही. आता पौष महिन्यामध्ये काय करावं? पौष महिन्यामध्ये पौष महिनाभर आपल्याला कोणत्याही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा घरच्या घरी तुपाने महादेवाला अभिषेक केलेला हा म्हणजे ही सेवा आहे तर ही खूप खूप चांगली असते. दुसरी गोष्ट, पौष महिन्यामध्ये आपल्या पितृदोष असेल तर पूर्वजांची काही अधुरी इच्छा असेल आणि पूर्वजांचं काहीतरी स्वप्न अधुरं राहिलं असेल, त्यांचा आत्मा आपला म्हणजे आत्मा त्यांच्या आत्म्याला शांती नसेल आणि पूर्वजामध्ये आपलं मन अटकलेलं आहे, त्यांचे बऱ्याच काही मनामध्ये इच्छा असतील तर आपल्याला पूर्व म्हणजे पौष महिन्यामध्ये आपल्या पूर्वजांच्या मनाची शांत करण्यासाठी आणि पितृकर्म करण्यासाठी पौष महिना खूप शुभ मानला जातो. पौष महिन्यामध्ये आपल्याला कोणताही पितृदोष असेल म्हणजे मेन म्हणजे आपल्या घरामध्ये कटकट होणं, अशांतता, आर्थिक समस्या, पैसा न टिकणं, आपल्या घरामध्ये एखाद्या महिलेला बाळ मूल न होणं, मेन म्हणजे पती पत्नीमध्ये काहीतरी भांडणतंटा होणं, मुलं आईवडिलांचं न ऐकणं, आईवडील मुलांच्या विरोधामध्ये जाणं, म्हणजे हे काही छोटे मोठे हे कार्य होत असतात ना, याचे लक्षण पितृदोषाचे असतात. म्हणून पितृदोष जर आपल्याला असेल, कोणाच्याही पाठीमागे असेल तर पौष महिन्यामध्ये दररोज जसं ज्याला माहिती नसेल त्यांनी हा व्हिडिओ आत्ता पाहिला असेल तर त्या लोकांनी दररोज राईच्या तेलाचा दक्षिण दिशेला सायंकाळच्या वेळेस आपल्या पितरांच्या नावाने महिनाभर दिवा प्रज्वलित करावा. दुसरी गोष्ट, दररोज जी महिला पौष महिन्यामध्ये तुपाचा दिवा आणि तुपाने महादेवाला अभिषेक करते तिच्या मागच्या कोणत्याही समस्या, अडचणी, साडेसाती जे काही तिच्या म्हणजे कोणत्याही याच्यामध्ये ती अटकलेली असेल तर 100% बाहेर पडते. कारण या महिन्यामध्ये महादेवाची सेवा आणि आपल्या पितरांची सेवा केलेली खूप खूप फलदायी ठरते. या महिन्यामध्ये पितरांना तृप्त करण्यासाठी आता जसं बरेच लोक आपल्या आपल्या याच्यामध्ये काय झालेलं आहे, जसं आपण म्हणजे पितृ अमावस्या म्हणजे पितरवाडा म्हणजे 15 दिवस आपण पितरांचं फक्त पितृपक्षामध्ये आपण काय करतो, प्रत्येक घराघरामध्ये काय असतं, पितरांना एक पितर जेवू घालून पितृपक्षामध्ये पिंडदान करून म्हणजे 15 दिवसामध्ये आपण म्हणजे नवरात्रीच्या पहिले आपण 15 दिवसामध्ये कुठलंही पितृपक्षामध्ये काम करत नाहीत, शुभ कार्य करत नाही. तसाच हा पण एक समज झालेला आहे की पौष महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्य करायचं नाही. पण शुभ कार्य हे आपल्या याच्यामध्ये बसले एकमेकाचं बघून आपले मोठे घरातले पूर्वज जे करतात म्हणून आपणसुद्धा ते करत आलेलो आहोत, पण यांनी काहीही अशुभ होत नाही. दुसरी गोष्ट, या महिन्यामध्ये तुम्ही दररोज सेवा काय कराव्या, आपल्या पितरांना खुश करण्यासाठी सांगितल्याप्रमाणे एक राईचा दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा. दररोज मंदिरामध्ये जाऊन दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा, तुपाचा अभिषेक करायचा आणि जेवढं होईल तेवढं आपल्या घरामध्ये जर कुणाला मूल होत नसेल, आपल्याला मनाला शांतता नसेल, आपल्या घरामध्ये सांगितल्याप्रमाणे कोणत्याही म्हणजे गोष्टी बरोबर घडत नसतील तर दररोज काळे तीळ घ्यायचे आणि पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि दररोज सूर्याला अर्घ्य द्यायचं. ही सेवा प्रत्येक महिलांनी, प्रत्येक पुरुषांनी आपल्या मुलांकडून सुद्धा ही करायला पाहिजे, करून घ्यायला पाहिजे. त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये, कोणत्याही व्यवसायामध्ये, बिझनेसामध्ये जर म्हणजे अपयश येत असेल तर पूस महिन्यामध्ये म्हणजे पौष महिन्यामध्ये महिनाभर काळे तीळ पाण्यामध्ये टाकून सूर्याला अर्घ्य देऊन नमस्कार करून ज्या अडचणी आहेत ना त्या रोज सूर्याला आपल्याला प्रार्थनाच्या द्वारेतून आपल्याला बोलायच्या आहेत. ही एक सेवा तुम्ही करायची आहे. हा प्रभावशाली उपाय आहे. जेवढं होईल तेवढं तिळाचं दान करायचं आहे. आपल्या पितरांच्या नावानं होईल तेवढं आपल्या परिस्थितीनुसार फुल फुलाची पाकळी दान करायचं आहे. जेवढी होईल तेवढी पितरांच्या नावाने एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. आणि जप कोणता करायचा आहे तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवामध्ये पितरांचा जप लिहिलेला आहे. ओम पितृदेवाय नमः हा जपसुद्धा तुम्ही करू शकता. तर एक माळी जप करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या परिस्थितीनुसार तुम्हाला जसं जमल तसं एक म्हणजे ब्लँकेट, चादर, छत्री किंवा मग तिळाचं कोणताही तिळाचा पदार्थ बनवलेला, अन्न शिजवलेलं महिन्यातून एकदा तरी तुम्हाला दान करायचं आहे. या महिन्यामध्ये, पौष महिन्यामध्ये अष्टमीला, नवमीला, एकादशीला महिला उपवास करत असतात. शक्यतो बऱ्याच महिनाभर उपवास करत असतात. परत पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाला दर रविवारी आपण पूजा करत असतो, उपवास करत असतात, तिळाची भाकरी करत असतात. तसंच या महिन्यामध्ये एक तरी उपवास महिनाभर नाही जमला तर मनोभावे म्हणजे अष्टमीला आणि नवमीला उपवास करायलाच पाहिजेत. कारण अष्टमी नवमीपासून म्हणजे या महिन्यामध्ये शाकंभरी नवरात्रीचा हा उत्सव, जसा आपण शारदीय नवरात्री करतो तसा शाकंभरी नवरात्रीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि 9 दिवस देवीची नऊ देवीची वेगवेगळ्या रूपामध्ये मनोभावे घराघरामध्ये पूजा केली जाते आणि शेवटच्या दिवशी उत्सव खूप मोठ्या साजरा प्रमाणामध्ये सांगतासुद्धा केली जाते. म्हणून या महिन्यामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता. या महिन्यामध्ये होईल तिथपर्यंत महादेवाच्या सेवा करू शकता, पितरांच्या सेवा, पिंडदान करू शकता. पितरांच्या नावानं कोणती अधुरी इच्छा असेल त्यांची, त्यांना जे आवडतं आहे त्यांच्या आवडती वस्तू एखाद्या गरिबाला तुम्ही दान करू शकता. म्हणजे अनेक तुम्ही व्रतवैकल्ये, सेवा, उपासना करू शकता, उपाय करू शकता. आणि हा महिना प्रत्येक गोष्टीसाठीच वर्ज्य आहे असं नाही, काही काही गोष्टीसाठी वर्ज्य पण आहे आणि काही काही गोष्टीसाठी म्हणजे निश्चितसुद्धा आहे. म्हणून या महिन्यामध्ये बिलकुलच कोणतंच कार्य करायचं नाही असं कुठल्याही शास्त्रामध्ये लिहिलेलं नाही. म्हणून मंडळी प्लीज ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायलासुद्धा विसरू नका. आपण थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.